हॅलो नमस्कार. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुनीता तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता आम्ही गुढीची पूजा करणार आहोत. प्रिया रात्री आलेली आहे, तिला सुट्टी होती आणि म्हटली की मला पाडव्याला घरी यायचं आहे. असे पण 2 वर्ष झालं मी नव्हते, त्याच्यामुळे मी येत आहे. तर एक दिवस सुट्टी होती तरी पण तिने आलेली आहे, त्याच्यामुळे पाडव्याला आणखी छान वाटत आहे, परिपूर्ण फॅमिली वाटत आहे. दसरा, Gudi Padwa, दिवाळी म्हटलं की झेंडूची फुलं खूप महाग होतात. तर अशीच मुंबईमध्ये सुद्धा खूप फुलं महाग होती. पाहू शकता 5 ते 6च फुलं आहेत आणि 2 ते 3 आंब्याची डहाळी आहेत आणि तेच 30 रुपयाला हार भेटलेला आहे. आणि फुलं तर खूपच महाग होते. इथं प्रियानं छान अशी साधी सोपी रांगोळी काढत आहे आणि खाली आता मी रांगोळी काढत नाही आहे कारण काम सुरू आहे, त्याच्यामुळे काढता येत नाही, म्हणून मी रांगोळी पण एक्स्ट्रा आणून ठेवल्या नाहीत कलरच्या. त्याच्यामुळे म्हटलं की तू सिम्पल जसं काढता येईल तसं काढ, नाहीतर तिनं खूप छान रांगोळी काढते. आणि दरवाजामध्ये आज काढलेली नाही आहे आणि आज padva असून म्हटलं विना रांगोळीचं कसं, म्हणून गुढीसमोर थोडीशी तरी तिला रांगोळी काढायला लावली. तर चला आता सगळ्यांनी आवरता आवरता थोडासा उशीरच झालेला होता आम्हाला गुढी उभारण्यासाठी. आणि मुलं कशी करतात ना, सुट्टी असलं की पटकन आवरत नाहीत, त्यांना सगळं काही आवरण्यासाठी तयार होण्यासाठी त्यांच्या खूप मागं लागावं लागतं आजकाल.
बेरंग सी है बड़ी जिंदगी, उसमें रंग आर्टिस्ट आर्ट.
तर इथं पूजेची पूर्ण तयारी झालेली आहे. पान, सुपारी, झेंडूची फुलं, नैवेद्याचं ताट आणि घाटी म्हणजेच आपलं साखरेचा घाटी केली जाते ना ती. आणि अशी तयारी मी अगोदरच करून ठेवलेली होती ऐन वेळेला गडबड नको म्हणून. तर चला आता पूजा करूयात.
मला धर व्हिडिओ घे. गुदगुल्या करायली ना मग बस, गुदगुल्या करायली मग आता खरंच तुम्ही एक व्हिडिओच नाही घेणार, मग काय करायचं ते कर. मी हिला सांग बरं.
मी कुठे केलं काही?
बस, व्हिडिओ आलेला का बस. व्हिडिओ.
padva असलं की दरवाजाला झेंडूची फुलं, आंब्याची डहाळी यांचं तोरण बांधतात, ते आम्ही पण बांधून घेतलेलं आहे. आणि आता मी पूजा करत आहे. तर तसेच नैवेद्यासाठी आमच्या इकडे बनवतात शेवयाचा भात, गूळ खोबरं घालून केलेले कानोले आणि मस्त असे भजे. तर अशा प्रकारे नैवेद्य दाखवतात. नंतर पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो. तर मी पूजा करून घेतलेली आहे आणि आता मिस्टर करत आहेत. खरं तर प्रिया 2 वर्ष झालं बाहेर हॉस्टेलला होती, त्याच्यामुळे पाडव्याच्या सणाला किंवा बऱ्याच सणांना ती नव्हती, पण यावर्षी आली, आम्हाला पण छान वाटलं. आणि असं सगळेजण असले ना सणालासुद्धा भरून वाटतं. तर मी पूजा करते वेळेस दोघांची किती धिंगामस्ती चालू होती पाहिलं ना. एकटे असेल तर अशा प्रकारची धिंगाणा किंवा काही एकमेकांसोबत मजा मस्ती करता येत नाही, पण एकाला दोघं असले की बरोबर करतात आणि छान वाटतं घरामध्ये. त्याच्याशिवाय हसतं खेळतं घर कसं राहणार. तर आता तिनं पूजा करून घेत आहे तोपर्यंत. आणि आता आमची गॅलरी आहे ना ती पूर्ण नवीन केलेली आहे आणि काम चालू आहे, त्याच्यामुळे मी डिटेल व्हिडिओ तुमच्यासोबत इतका शेअर केलेला नाही आहे, फक्त तेवढासाच केलेला आहे. तर अशा प्रकारे आम्ही ह्याची गुढीपाडव्याची पूजा करतो. बरेच जण साडी पण नेसवतात गुढीला. आम्ही बरेच वर्ष झालं अशा प्रकारे ह्याची भगव्या झेंड्याची गुढी उभारतो. तर तुम्हाला माहीतच आहे की छत्रपती संभाजीराजांचे बलिदान कशा प्रकारचे गेलेले आहे, त्यांना औरंगजेबाने कशा प्रकारे छळलेलं आहे छावा मोहीम पाहून तुम्हाला तर माहितीच असेल. तर त्यांचं जे बलिदान आहे ते व्यर्थ न जाऊ देता त्यांच्या स्मरणार्थ भगवा झेंड्याची गुढी आम्ही उभारतो. मूर्ती
तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गुढीपाडव्याच्या आणि मराठी नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पाडव्याचा नाश्ता अशा प्रकारे असतो, या तुम्ही पण करण्यासाठी. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद. पुन्हा भेटू.